चला चल पुढे चल, चला या. बघा मित्रांनो, हा माझा नातू आहे. आज मला त्याने सांगितलं चला खाली चला, आणि बघा तो फिरायला चाललेला आहे. बोलतो, मी बोललो त्याला टेरेसवर चल, तर तो बोलतो काय माहिती आहे का, नाही खाली. मग बघा, फ्लॅटमध्ये राहून मुलांना स्वातंत्र्य नसते हा खाली जायला वगैरे, पण त्यांना फिरवायला पाहिजे. आजोबा असेल किंवा पप्पा मम्मी असेल. बघा गाडी बघून कसा तो ओरडायला लागला. कुठे आहे गाडी? ती, ती गाडी आहे का? हो, बाहेरचं वातावरण बघायचं. हा, चालायचं का मग आता घरी? घरी चलतो, चल घरी. हा चलतो घरी? नाही, चल ना. नाही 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 म्हणतो बघा. तर असं हे बाबा आहे. इकडे बघ आपण हे काय बघू. हा गाय, गाय बघतो का? गाय, गाय बघतो. इकडे इकडे कुठे चालला? गाय बघतो का? गाय बघतो. चल आपण गाय बघू. चला गाय बघू. बघ आता आपण गाय बघू. हा बघा आता आपण गाईला बघू. गाय बघा, हे तबेला इथं, इथं बघ हा तबेला आहे. हे बघ इथं दूध भेटतं, दूध. हा हे बघ, बापरे, हे बघ काय काय इथं. हे बघ, हे बघ इथं गाय आहे. हे बघ ही गाय, ही गाय. हे बघ हे वासरू, हे बघ हे वासरू इथं, हे वासरी आहे. हे बघ हे गाय आहे. हम्म तबेला आहे, अंधार आहे इथं आता, लाईट नाही आहे. हे बघ हे बसलेले आहेत गाय. हे बघ हे गाय आहे. हे बघ, हे बघ हे काय आहे बेटा? काय इथं बघ. हम्म ठीक आहे. हे बघ रे बाबा, हा कसा बैल आहे इथं, बापरे. हे बघ हा, हे बघ हे बदक आहे तिथं, बदक आहेत. तर मित्रांनो, मी B R Patil माझ्या नातूला घेऊन, हे बघा पाणी आहे, नदी इथं. तर मुलांना असं बाहेर फिरवायला पाहिजे. हा हा, पाणी आहे? कुठे आहे पाणी? नळ आहे बघा इथं. इथं बघ नदी आहे. हा हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आज त्याला फिरवलं. तर असेच आपली मुलं असतील, नातरं असतील तर त्यांना फिरवा. फ्लॅटमध्ये राहून त्यांचा एक कंटाळवाणा दिवस असतो, त्यापेक्षा थोडं त्यांना फिरवा, म्हणजे तुमचे नातरं चंचल होतील, बाहेरचं वातावरण बघतील. बघा इथं कोंबड्या पण आहेत. ओके, चला बघा कबूतर आहेत का? कबूतर इथं? हे बघ रे कसे कबूतर आहेत इथं. आ, अरे वा, अरे वा. हा बघ कसे गेले कबूतर, गेले ना? हम्म. चला आता आपण घरी जाऊ. इकडे कोंबड्या बघतो. हम्म, बघतो का कोंबड्या? बघायचं तुला कोंबड्या? कुठे आहेत? अरे बाप, कुठे आहे? काय आहे? कबूतर आहे ते. हे बघ झाड आहे इथं, मग किती मस्त झाड आहे ते. बाबा लय भारी आहे ना. हा मग चालायचं घरी आता? हम्म, घरी चालायचं. हम्म, चल आता झालं आता आपला. हा ओके, आता इथून आपण बाहेर जाऊ. चलतो ना घरी आता? हा बाळा, घरी चलतो का? चलतो का घरी? बोल, घरी चालायचं का? हा चल आता, मम्मा पप्पा वाट बघता ना आपली. चला ठीक आहे. हा आता उतर खाली. ओके चला आता, चला आपल्या आपल्या घरी चला.